हाय, हॅलो, नमस्कार. मी सुमन स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये. तर बऱ्याच दिवसांनी झाडाला फूल झालेलं आहे आणि इथं मी मुलांच्या डब्यावरती ब्रेड सँडविच करणार आहे. तर इथं पहिला टोमॅटो आणि कांदा वगैरे बारीक चिरून घेतलेला आहे आणि इथं मायोनीज क्रीम आहे, ते क्रीम पण घातलेली आहे आणि हळद आणि चवीपुरतं मीठ आणि लाल तिखट पण घातलेलं आहे चवीपुरतं आणि थोडंसं तेल पण घातलेलं आहे आणि इथं सर्व मी मिक्स करून घेणार आहे. आणि ब्रेड आणले होते, त्या ब्रेडला पण थोडी थोडीशी क्रीम लावून घेणार आहे. आणि मिक्स केलेलं सारण आहे ते मी ब्रेडला लावून घेणार आहे. तर दोन तयार झालेले आहेत ब्रेड. नंतर तव्यावरती बटर घालून इथं ब्रेड भाजून घेणार आहे दोन्ही साईडनं. प्रांजूनं म्हटली मला ब्रेड सँडविच करून दे बॉक्समध्ये म्हणून, तर मी बॉक्समध्ये घालणार आहे. प्रांजूनं म्हटली डब्यावरती मला ब्रेड सँडविच करून दे म्हणून, तर इथं सँडविच तयार झालेलं आहे. तर मधून त्रिकोणी आकाराने कट करत आहे. तयार आहे इथं ब्रेड सँडविच. एका डब्यावरती सँडविच घालणार आहे आणि दुसऱ्या डब्यावरती फुलावा भात घालणार आहे. तर इथं भात केलेला आहे आणि प्रज्वत इथं देवपूजा करत आहे. तर दिवा आणि अगरबत्ती वगैरे लावत आहे. आता तयार होऊन मुलं 8:30ला गेली. आता कामं वगैरे झालेली आहेत माझी आणि 11 वाजलेले आहेत सकाळचे. तर इथं मी ब्लॅक फॉरेस्ट केक करणार आहे. तर इथं मी 1 किलोचा केक करणार आहे. तर प्रेमिक्स घेतलेला आहे 300 ग्रॅम आणि 3 चमचे मी ह्याच्यात तेल ॲड करणार आहे आणि 1 चमचा चॉकलेट इसेन्स ॲड करणार आहे. तर इथं मी थोडं थोडं पाणी ॲड करून बॅटर स्मूथ असं बॅटर तयार करून घेणार आहे केकचं. तर इथं मी चौकोन आकाराचा टीन घेतलेला आहे. तर तयार झालेला आहे बॅटर आणि टीनमध्ये मी बटर पेपर घालून दिलेला आहे आणि बटर पेपरला तेल वगैरे लावून घेणार आहे. तर इथं तयार झालेलं बॅटर टीनमध्ये ओतून घेणार आहे.
तर इथं मी टीन चांगलं 4 ते 5 वेळा टॅप करून घेणार आहे. आता केक बेक करायला ठेवणार आहे गॅसवरती. केक बेक होईपर्यंत इथं मी क्रीम फेटून घेणार आहे. इथं क्रीम पण फेटून झालेले आहे. आता टीन बाहेर काढणार आहे. बेक झालेला आहे केक. तर टीनमधून बाहेर काढलेला आहे केक आणि बटर पेपर पण काढून घेणार आहे केकवरचा. आता इथं 3 लेअर करून घेणार आहे केकच्या मी. तर इथं शुगर सिरप लावून घेणार आहे केकवरती. नंतर फेटलेली क्रीम पण लावून घेणार आहे. आणि इथं चॉकलेट सिरप आहे, चॉकलेट सिरप घालून घेणार आहे केकवरती. दुसरी लेअर आहे ते पण ठेवून घेणार आहे. शुगर सिरप लावून घेतलेला आहे आणि क्रीम पण लावून घेणार आहे. चॉकलेट सिरप लावून घेणार आहे. आता तिन्ही पण लेअर ठेवून झालेले आहेत. तर लेअरला मी शुगर सिरप लावून घेणार आहे आणि क्रीम लावून घेणार आहे साईडनं केकच्या. तर फिनिशिंग झालेलं आहे केक सर्व करून. तर इथं चॉकलेट मी बारीक करून घेणार आहे साईडनं लावायला. केकच्या साईडनं मी चॉकलेट जे कट केलेलं चॉकलेट आहे ते मी लावून घेणार आहे केकवरती.
आणि छोटे छोटेसे रोजेस पण काढून घेणार आहे केकवरती. तयार आहे इथं केक, ब्लॅक फॉरेस्ट केक. आणि मी फ्रीजमध्ये आईस व्हायला ठेवणार आहे. तर प्रांजुनी प्रज्वत पण आलेले आहेत ते शाळेहून. तर इथं हे पहा, यूट्यूबचं ड्रॉइंग काढत आहे. तर तुमच्या सपोर्टमुळे काल आमच्या यूट्यूब चॅनलवरती 1000 सबस्क्राईब पूर्ण झालेले आहेत आणि 4000 वॉच टाईम झालेला आहे. तर सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. तर त्याच्यासाठीच मी हा केक बनवलेला आहे. तर आईस झालेला आहे केक आणि जे प्रज्जूनं हे केलेला ड्रॉइंग केलेलं होतं ते केकवरती पण ठेवून दिलेलं आहे. आता केक तर रेडी आहे. तर आता थोडासा मी शिरा करणार आहे नैवेद्यासाठी. तर इथं पहिला मी तुपामध्ये काजू वगैरे भाजून घेतले, त्याच तुपामध्ये रवा भाजून घेणार आहे. आणि 2 वाटी पाणी घातलेलं आहे भांड्यामध्ये. तर 2 वाटी साखर आणि काजू पण ॲड केलेले आहेत आणि वेलची पावडर पण घालून घेतलेली आहे. आणि पाण्याला उकळी आलेली आहे. आता रवा घालून घेणार आहे मी पाण्यामध्ये. तर शिरा तयार झालेला आहे. आता इथे मी देवाला नैवेद्य दाखवणार आहे शिरा. आता इथं घरापुरतं तेवढंच आम्ही celebration करणार आहे केक कट करून. आणि लहान मुली वगैरे आल्या होत्या दोघी आणि प्रांजलची एक मैत्रीण पण आलेली आहे. आता इथं आम्ही केक कट करून घेणार आहे. केक वगैरे कट करून झालेला आहे आणि एकामेकांना भरवत आहेत मैत्रीण मैत्रिणी केक. आता मुलांना केक कट करून देणार आहे मी प्लेटीत घालून. तर असा होता आजचा व्हिडिओ. जर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सगळ्यांचं मनापासून आणि एकदा धन्यवाद. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.
इथं मला प्रज्वत पण हेल्प करायलाय, मदत करायला मम्मीला. तर केक नेऊन द्यायला सर्वांना. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.